नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Harshada online education या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी सर्व विद्यार्थी मित्रांचे स्वागत करतो आहे. Navoday विद्यालयसाठी गणित हा विषय खूप महत्त्वाचा आहे. गणित या विषयामध्ये घटक क्रमांक तिसरा अपूर्णांक आणि त्यावरील चार मूलभूत क्रिया या तिसऱ्या घटकावर पाठीमागच्या काही वर्षामध्ये navoday विद्यालय समितीने विचारलेल्या प्रश्नांचा अभ्यास आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. मला नक्की खात्री आहे या प्रश्नांचा अभ्यास आपल्याला येणाऱ्या परीक्षेसाठी नक्की उपयोगी पडेल. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या Harshada online education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्यासमोर जो फळ्यावर ग्रीन बोर्डवर प्रश्न दिसतोय तो प्रश्न 2016 साली विचारलेल्या फायनल एक्झाममध्ये आलेला आहे. मी प्रश्न वाचतोय बघा, काळजीपूर्वक वाचायचा आपल्याला. चौकटी कंस, चौकटी कंसामध्ये गोल कंस आहे, गोल कंसामध्ये 2/3 अधिक 4/9 गोल कंस पूर्ण चे आहे या ठिकाणी 3/5 भागिले 1.2/3 गुणिले 1.1/4 वजा 1/3 आणि चौकटी कंस पूर्ण. आता याच्यामध्ये आपण जर विचार केला तर चाचीचे कंस पदावली सोडवण्याचा जो नियम आहे तो कंचे बाहुबेवर आपल्या सर्वांना माहित आहे, कंचे बाहुबेवर या पद्धतीने आपल्याला पदावली सोडवायची आहे. पदावली सोडवत असताना सुरुवातीला कंस सोडवा हे आपलं झालेलं आहे. कंस सोडवत असताना सुद्धा कंसाचे चार प्रकार आपण पाहिले होते. त्याच्यामध्ये रेघी कंस आहे, गोल कंस आहे, पुन्हा चौकटी कंस आहे आणि पुन्हा महिरपी कंस आहे. आता याच्यामध्ये पहा, रेघी कंस सुरुवातीला सोडवायचा असतो, गोल कंस किंवा साधा कंस नंतर सोडवा, नंतर चौकटी कंस आणि नंतर महिरपी कंस. आपण जर या उदाहरणाकडे जर पाहिलं तर याच्यामध्ये फक्त दोन कंस आपल्याला दिसतील. कोणते आहेत पहा, एक आहे गोल कंस आणि दुसरा आहे चौकटी कंस. आणखी एक आपल्याला सांगता येईल, या पद्धतीचं उदाहरण आल्यानंतर आतील कंस आधी सोडवायचा आणि आतून कंस बाहेर सोडवत आपल्याला बाहेर जायचं आहे. मग आपण सुरुवातीला काय करूया, हा जो गोल कंस आहे हा सोडवून घेऊया. याच्या खाली मी अंडरलाईन करतोय. अंडरलाईन का करतोय तर तुम्हाला समजण्यासाठी. तुम्ही अंडरलाईन नाही केली तरी काय अडचण नाहीये. बघा आता याच्यामध्ये 2/3 अधिक 4/9 आहे. इथं भिन्नछेद अपूर्णांकाची बेरीज आहे. भिन्नछेद अपूर्णांकाची बेरीज वजाबाकी आपल्याला करता येत नाही. ती जर करायची असेल तर त्याचे छेद आपल्याला समान करून घ्यावे लागते. मग आपण सुरुवातीला छेद समान करून घेऊया. चौकटी कंसला आहे असं चौकटी कंस मांडूया. गोल कंसामध्ये 2. आता बघा 3च्या पटीमधल्या आणि 9च्या पटीमध्ये संख्या कोणती आहे पहा, तर 9 आहे. तर याचा छेद 9 करता येईल आपल्याला. अधिक याचा तर ऑलरेडी छेद 9 आहेच. ओके, हा गोल कंस इथं आपण पूर्ण करूया. आता या 3चा छेद 9 करण्यासाठी मला 3ला 3 ने गुणावं लागेल, 3 त्रिक 9. मग काय करा, अंशाला सुद्धा 3 ने गुणा, 3 2 6 आणि या ठिकाणी 4/9 येणार आहे. काय येणार आहे तर याचा ऑलरेडी छेदच 9 आहे. जर तुम्ही असं केलं 9 1 9 4 1 4 तर तेच उदाहरण येणार आहे. बाकीचं आपण आहे असं मांडून घेऊया. चे 3/5 भागिले. आता पहा, ही पायरी करत असताना हा जो पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे याचा अंशाधिक अपूर्णांक आपण रूपांतर करून घ्यायचंय, आपला वेळ वाचवायचा, आपल्याला वेळ नाही परीक्षेमध्ये. ठीक आहे, आता याचं अंशाधिक अपूर्णांक रूपांतर कसं करायचं पहा, 3 1 3, 3 आणि 2 5, 5 अंश 3 गुणिले 4 1 4, 4 आणि 1 5, 5 अंश 4 वजा 1 अंश 3, चौकटी कंस पूर्ण. गोल कंस सोडून घेऊया आपण, चौकटी कंस आहे असं मांडूया. छेद सारखा आहे, एकदाच मांडा, अंशाची बेरीज करा, 6 4 10, गोल कंस झाला. छेद म्हणजे गुणिले असतो, गुणिले लिहा 3/5. या ठिकाणी भागिले म्हणजे ज्या संख्येनं आपण भागत असतो त्या संख्येच्या गुणाकार व्यस्तानं त्याला गुणायचं असतं. आपण आपल्या याच्या भाषेमध्ये आपण काय म्हणतो, भागिले म्हणजे उलटून गुणिले. मग आपण 3/5 गुणिले 5/3 म्हणजे 3/5 उलटून गुणिले, या पद्धतीने मांडणी करून घ्या, गुणिले 5/4 वजा 1/3. या ठिकाणी आपण गोल कंस सोडवलेला आहे. आता एक चौकटी कंस राहतोय. चौकटी कंसात जर आपण निरीक्षण केलं त्याच्यामध्ये गुणिले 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 आणि वजाबाकी आहे, तर पदावलीच्या नियमाप्रमाणे गुणाकार आधी करा. आता गुणाकार करत असताना छेदा छेदाचा गुणाकार करू नका, कारण काय होतं पहा, 9 5 45, 45 चोक, पुन्हा आल्या उत्तराला गुणिले 5 करा. यापेक्षा काय करा, तिरकस आपल्याला भाग देता येतो. 3 1 3, 3 3 9, पुन्हा 3 1 3, 3 1 3, 5 1 5, 5 1 5, बे दोन्ही 4, बे पंचे 10, 5 1 5, 5 1 5. आता अंशामध्ये पहा काय राहिलेलं आहे, अंशामध्ये एकच राहिलेलं आहे, 1 1 1 1 1, म्हणजे किती वेळा एकचा गुणाकार केला तर उत्तर 1 येणार आहे. आणि छेदामध्ये काय तेव्हा या ठिकाणी 2 आहे, या ठिकाणी ओके 2 आहे, आणि या ठिकाणी वजा 1/3 आहे, हे आपल्याला विसरायचं नाहीये. तर 1/2 वजा 1/3 आला. आता या ठिकाणी वजाबाकी आहे, भिन्न छेद अपूर्णांकाची वजाबाकी आहे. भिन्न छेद अपूर्णांकाची वजाबाकी करत असताना छेद समान करून घ्या. आता तुम्ही डायरेक्ट छेद समान केला तरी पण चालेल. 2चा छेद आणि 2च्या पटीमधली आणि 3च्या पटीमधली संख्या कोणती आहे पहा, तर 6 आहे, आपल्या लक्षात येईल. ह्याचा छेद 6 आला, 2चा छेद 6 करण्यासाठी 3 ने गुणावं लागेल, अंशालाही 3 ने गुणा, 3 1 3 वजा 3 2 6, अंशालाही 2 ने गुणा. अंशाला 2 ने का गुणायचं आहे, तर आपण सममूल्य अपूर्णांक करतोय. 3 मधून 2 गेले 1 आलं आणि छेद 6 आलं, म्हणजे या पदावलीचं उत्तर आहे 1/6. तुम्हाला पर्याय क्रमांक बी दिसतोय. पहा किती सोप्या पद्धतीने आपले उदाहरण सोडवता येते. 2016च्या फायनल एक्झाम मध्ये आलेला प्रश्न आहे. आपल्याला ज्यावेळेस तुमचा सराव होणार आहे त्यावेळेस तुम्ही एवढं सुद्धा तुम्हाला करण्याची आवश्यकता नाही, तुम्ही या दुसऱ्या किंवा तिसऱ्या स्टेपला याचं उत्तर काढू शकता. वाचतो मी उदाहरण, तुम्ही पण लक्षपूर्वक वाचा. 15.1/2 वजा चौकटी कंसामध्ये 12/5 गुणिले 5/8 अधिक गोल कंसामध्ये 7 भागिले 1.3/4 कंस पूर्ण, पुन्हा चौकटी कंस पूर्ण आहे, गुणिले 2 आहे. 2019च्या फायनल एक्झाम मध्ये आलेला प्रश्न आहे. आपण याआधीच तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पाठीमागच्या वर्षी जे प्रश्न आलेले आहेत त्या प्रश्नांचाच अभ्यास आपण या ठिकाणी करणार आहोत. कंचे भाग उभे हे सुरुवातीला पहिल्या उदाहरणामध्ये आपण पाहिलं होतं, कंसांची नावं पाहिली होती, कंस कशा पद्धतीने सोडवायचे हे पण आपण पाहिलं होतं, त्याचा क्रम पाहिला होता. या ठिकाणी पहा, सुरुवातीला गोल कंस सोडवावा लागेल आपल्याला. गोल कंसामध्ये भागाकाराची क्रिया आहे. मग हे आहे असं उदाहरण मांडून घ्या. उदाहरण मांडत असताना मी तुम्हाला पहिल्या उदाहरणामध्ये पण सांगितलेलं आहे, जे पूर्णांक अपूर्णांक आहे त्याच्या अंशाधिक अपूर्णांक रूपांतर करत चला. ओके, याचा अंशाधिक अपूर्णांक रूपांतर कसं होईल पहा. 15 दोन्ही 30, 30 आणि 1 31, 31/2 वजाला वजा मांडून घ्या, चौकटी कंस 12/5 गुणिले 5/8 अधिक गोल कंस, गोल कंसामध्ये पहा 7 भागिले 4 1 4, 4 आणि 3 7, 7 अंश 4, गोल कंस पूर्ण, चौकटी कंस पूर्ण गुणिले 2. त्यानंतर गोल कंस सोडवायचा आपल्याला, हे आहे असं मांडून घ्या, इथं बरोबर चिन्ह देऊ आपण. ओके, 31/2 वजा चौकटी कंसामध्ये 12/5 गुणिले 5/8 अधिक, आता हा गोल कंस सोडवत असताना भागिले म्हणजे उलटून गुणिले, म्हणजे काय होईल पहा या ठिकाणी 7 भागिले 7/4 आहे, म्हणजे 7 गुणिले 4/7 होईल या ठिकाणी. गोल कंस, चौकटी कंस आणि 2. या ठिकाणी कंस सोडून घ्या, 7 1 7, 7 1 7, 4 1 4, या गोल कंस उत्तर 4 आलं. ओके, आता या गोल कंसाच्या ठिकाणी याचं जे आलेलं उत्तर आहे ते फक्त मांडायचं आहे. खालचे स्टेप मी मांडून घेतोय, लक्षपूर्वक पहा. 31/2 वजा चौकटी कंसामध्ये 12/5 गुणिले 5/8, हे अधिकला अधिक आहे असं मांडा. या ठिकाणी 4 येते, 4/1 मांडूया, चौकटी कंस आणि पुन्हा गुणिले 2 आहे. आता नंतर पदावलीच्या नियमामध्ये कंस सोडवत असताना गोल कंस सोडवलाय आपण, पुन्हा चौकटी कंस सोडवायचा आहे, हे गुणिले 2 आहे असं मांडून घेऊया. आता चौकटी कंसामध्ये बघा, याच्यामध्ये गुणाकाराची क्रिया आहे, गुणाकाराची क्रिया आधी करून घ्या. या ठिकाणी 5 1 5, 5 1 5, त्यानंतर 4 2 8, 4 3 12. तुम्हाला या ठिकाणी बे एक बे, बे दोन्ही 4 करता येणार नाही, लक्षात राहू द्या, कारण या ठिकाणी बेरजेचे चिन्ह आहे. बेरजेचे चिन्ह असल्यानंतर आपल्याला या पद्धतीने गुणाकार करता येत नाही किंवा भागाकार करता येत नाही, आपल्याला फक्त गुणाकारामध्येच करून घ्यायचं. म्हणजे 12/5 गुणिले 5/8 याच्यावर आपल्याला या क्रिया करायचे. आता या ठिकाणी आपण पाहिलं अंशामध्ये 3 आहे, छेदामध्ये 2 आहे, मांडून घेऊया आपण. 31/2 वजा चौकटी कंसामध्ये 3/2 अधिक 4/1 चौकटी कंस पूर्ण गुणिले 2. यानंतर पहा, आता हा चौकटी कंस सोडून घेऊया. हे असं मांडा, 31/2 वजा या ठिकाणी छेद सारखा करून घ्या, आपल्या लक्षात येईल छेद 2 येणार याचा 2च्या पटीमध्ये, याचा छेद 3 अधिक याचा छेद 2, याचा छेद 2 करण्यासाठी गुणिले 2 केलं, अंशाला पण 2 ने गुणा, 4 2 8 आलं आणि हे गुणिले 2 आहे असं मांडून घ्या. इथं सोडवतोय पहा पुढची स्टेप. या ठिकाणी 31/2 वजा 8 आणि 3 11, 11/2 हे गुणिले 2 आहे असं मानून घ्या. इथपर्यंत काय अडचण आहे का पहा. आता या ठिकाणी दोन क्रिया राहिल्या, एक वजाबाकी आहे, एक गुणाकार आहे. गुणाकार आधी करून घ्या. पदावलीचे नियम, पदावली सोडवत असताना पदावलीच्या नियमाला आपल्याला विसरायचंच नाही. पदावलीचे नियम जर तुम्ही विसरला तर उदाहरण तुमचं चुकणार आहे 100%. या ठिकाणी तुम्ही जर आधी बेरीज वजाबाकी केली, पुन्हा गुणाकार केला तर कदाचित या चार पर्यायापैकी एक उत्तर त्याचं असू शकेल, परंतु आपल्याला त्याचे मार्क मिळणार नाही कारण ते पदावलीच्या नियमाचे विरुद्ध आहे. त्यामुळं बे क बे बे क बे यांचा गुणाकार 11 आला. या ठिकाणी 31/2 वजा 11/1 सोडून घेऊया. छेद सारखा करून घ्या, 2, 31चा छेद 2च आहे, 31 वजा 1चा छेद 2 करण्यासाठी याला 2 ने गुणावं लागेल, 11ला पण 2 ने गुणा, 11 दोन्ही 22, 31 मधनं 22 वजा गेला, 22 आणि 38 आणि 31, 9/2 उत्तर. किती नंबर पर्याय 2, 9/2 झाला. पर्याय क्रमांक सी हे आपलं बरोबर उत्तर आहे. या पद्धतीने आपल्याला हे उदाहरण सोडवायचं आहे. कंचे भागुबेव हा क्रम लक्षात ठेवा, चौकट कंस सोडवायचा क्रम लक्षात ठेवा आणि स्टेप बाय स्टेप या पद्धतीने आपण हे उदाहरण सोडवू. तिसरा वाचतोय मी, 3/2 गुणिले चौकटी कंसामध्ये 7/9 वजा 2/3 अधिक महिरूपी कंसामध्ये 1/3 अधिक गोल कंसामध्ये 2/3 वजा 4/9, गोल कंस पूर्ण आहे, महिरपी कंस पूर्ण आहे आणि चौकटी कंस पूर्ण आहे. आता या ठिकाणी आपल्याला कंस कोणत्या पद्धतीने सोडवायचे हेही माहीत झालेलं आहे, कंचे भागुबेव हे पदावलीचा नियम माहीत झालेला आहे. या ठिकाणी सोडवत असताना आपण सुरुवातीला हा गोल कंस सोडवणार आहोत. या ठिकाणी या 3/2 हे जे आहे किंवा ह्या ज्या क्रिया आहेत ह्या अशा मांडून घ्या. या ठिकाणी मांडतोय पहा, 3/2 गुणिले चौकटी कंसामध्ये 7/9 वजा 2/3 अधिक महिरपी कंस 1/3 अधिक. आता हा गोल कंस आपल्या या ठिकाणी सोडवून घ्यायचा, याचा छेद सारखा करून घ्या. छेद सारखा किती पहा, 9 येणार आहे, कारण 3च्या पटीमध्ये आणि 9च्या पटीमध्ये असणारी संख्या 9च आहे. 3चा छेद 9 करण्यासाठी 3 ने गुणावं लागेल, अंशाला पण 3 ने गुणा, 3 2 6, या ठिकाणी आपण लिहूया 6 आणि 9 1 9, 4 1 4. आता बघा इथे आपण डायरेक्ट पण करू शकतो. अंश किती आला पहा या ठिकाणी, 3 2 6 वजा 4 1 4, 6 मधून 4 गेले किती आलं, 2 उत्तर आलं. मग आपण डायरेक्ट या ठिकाणी 2च लिहूया, आपला वेळ पण वाचेल. 2 गोल कंस तर सोडून घेतला आपला, महिरपी कंस पूर्ण आणि चौकटी कंस पूर्ण. आपण कंस सोडत असताना पाहिलं होतं की आधी चौकटी कंस सोडवायचा आहे, पुन्हा महिरपी कंस सोडवायचा आहे. परंतु या ठिकाणी उदाहरणामध्ये काय झालेलं आहे की आधी महिरपी कंस दिलाय, मग चौकटी कंस सोडवायचा आहे, चौकटी कंस दिलेला आहे, मग नियमाप्रमाणे आधी आतला कंस सोडवायचा आहे, मग बाहेरचा कंस सोडवायचा आहे. मग नियमामध्ये थोडासा बदल करूया आपण, महिरपी कंस आधी सोडवून घेऊया. या आहे असं मांडून घ्या, 3/2 गुणिले चौकटी कंसामध्ये 7/9 वजा 2/3 अधिक. आता हा महिरपी कंस सोडवून घेऊया आपण. याचा छेद किती येईल बघा, समान 9 येणार आहे. 3च्या पटीमध्ये असणार आहे, 9च्या पटीमध्ये असणार आहे. भिन्न छेद अपूर्णांकाची बेरीज करत असताना छेद सारखा करावाच लागणार आहे आपल्याला. या ठिकाणी पहा, याचा छेद 9 करण्यासाठी 3 ने गुणावं लागेल, अंशालाही 3 ने गुणा, 3 1 3 अधिक याचा ऑलरेडी छेद 9च आहे, 9 1 9 बे 1. या ठिकाणी आपण महिरपी कंस सोडवून घेऊया. गोल चौकटी कंस पूर्ण झाला. या ठिकाणी 3 आणि 2 5, आपण तर डायरेक्ट 5/9 पण लिहू शकतो. 5/9 लिहा. ओके, आता या ठिकाणी चौकटी कंस आहे. चौकटी कंसामध्ये वजाबाकी आणि बेरीज आहे. छेद सारखा करून घ्या, हे असं मांडून घ्या. 3/2 गुणिले याचा छेद सारखा किती कोणता होईल पहा, 9 होणार आहे. 9चा छेद 9 आहे, त्यामुळे इथं अंशामध्ये 7 येणार आहे. वजा 3चा छेद 9 करण्यासाठी 3 त्रिक 9, अंशाला पण 3 ने गुणा, 3 2 6 अधिक 5. सोडून घेऊया आपण. 3/2 गुणिले छेद आहे तोच मांडा, अंशाची वजाबाकी 7 मधून 6 गेले 1 आणि 5 आणि 1 6, 6/9 आलं. आता गुणाकार आहे, तिरकस भागाकार तुम्ही करू शकता. बे एक बे, बे त्रिक 6, 3 1 3, 3 त्रिक 9, 3 1 3, 3 1 3. उत्तर आलं 1, पर्याय क्रमांक सी. आलं लक्षात सर्वांच्या? खूप सोप्या पद्धतीने आपलं उदाहरण सोडवता येते. तुम्ही याच्यामधल्या काही स्टेप स्किप पण करू शकता, परंतु ज्यावेळेस तुमचा सराव होणार आहे त्यावेळेस तुम्ही या पद्धतीने उदाहरण सोडवू शकता. आलं लक्षात सर्वांच्या? 2015 साली विचारला गेलेला हा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक चौथा पहा. 1.51/24 वजा 1 अधिक 7/36 बरोबर किती? 2010 साली झालेल्या परीक्षेमध्ये विचारला गेलेला हा प्रश्न आहे. पर्याय बघा, 1.17/72, दुसरं बी पर्याय आहे 17/72, सी आहे 7/60 आणि डी आहे 2.7/60 आहे. सोडवूया आपण. बघा, पाठीमागच्या उदाहरणामध्ये सांगितल्याप्रमाणे पूर्णांक अपूर्णांकाच्या अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर करून घ्या. या ठिकाणी बघा, 24 1 24, 24 आणि 1 25, 25/24 वजा 1 अधिक हे 7/36 आहे असं म्हणून घ्या. या ठिकाणी वजाबाकी सुरुवातीला आहे, वजाबाकी करून घ्या कंचे भागुपयोगाच्या नियमाप्रमाणे. बेरीज आणि वजाबाकीमध्ये जी क्रिया आधी आले ती क्रिया आधी करून घ्या. या ठिकाणी बघा, याचा छेद आपल्याला समान करून घ्यावा लागेल. छेद कोणता येतो समान? 24. याचा अंश 25 आहे, वजा याचा छेद 1 24 करण्यासाठी याला बघा, या ठिकाणी कोणत्याही संख्येचा छेद हा एकच असतो, शून्य तर पूर्ण संख्येचा, शून्य तर नैसर्गिक संख्येचा. या ठिकाणी बघा, याचा छेद 24 करण्यासाठी याला छेदाने 24 ला गुणावं लागेल, अंशाला पण 24 ने गुणा.
अधिक 7 अंश 36 आहे असं म्हणून घेऊया. यांची वजाबाकी किती आली पहा, 1/24 आलं अधिक 7 अंश 36. या ठिकाणी 1 अंश 24 अधिक 7 अंश 36 आपल्या यांची बेरीज करायचे, छेद सारखा करून घ्या. आता बघा 24च्या पटीमध्ये पाहिजे आणि 36च्या पटीमध्ये आपल्याला छेद पाहिजे, तर आपल्याला 24च्या पटीमध्ये आणि 36च्या पटीमध्ये कोणता छेद आहे पहा, 72 आहे. 24च्या किती पटीमध्ये 72 आहे, 24 दोन्ही 48, 24 त्रिक 72 आहे. 24ला 3 ने गुणावं लागेल, अंशाला पण 3 ने गुणा, 3 अधिक 36 दोन्ही 72, 7 दोन्ही 14, अंशांशी बेरीज करा, 14 आणि 3 17, 17 अंश 72 आहे का पर्याय बघा, 17 अंश 72, पर्याय क्रमांक बी आहे. या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी आपल्याला रंगवायचा आहे. 2010 साली विचारल्या गेलेल्या फायनल एक्झाम मधला हा प्रश्न आहे. आलं लक्षात सर्वांच्या? प्रश्न क्रमांक 5 पहा, हे शाब्दिक उदाहरण आहे. आतापर्यंत जे 4 उदाहरणे आपण जे सोडवली ते आपण पदावली सोडवल्या. आता नवोदयच्या परीक्षेमध्ये आपण प्रश्न सोडवत असताना जर प्रश्नपत्रिकेचं स्वरूप पाहिलं तर जास्तीत जास्त उदाहरणं ही आपल्याला शाब्दिक उदाहरणं येतात. तर शाब्दिक उदाहरणं कशा पद्धतीने सोडवायचे हेही समजणं खूप महत्त्वाचं आहे. हे उदाहरण बघा, एक सामना एकूण अर्धा तास चालतो. वाचत असताना अंडरलाईन करून घ्यायचे आपल्याला प्रश्नामध्ये. एक सामना एकूण अर्धा तास चालतो, सामन्याच्या वेळेचा 1/10 काळ टाइम आउट होतो, टाइम आउटसाठी देण्यात आला. तर प्रश्न विचारले आपल्याला टाइम आउट किती मिनिटाचा आहे, मिनिटामध्ये पर्याय उत्तर आपल्याला काढायचं आहे. पर्याय जर पाहिले तर मिनिटामध्येच आहे, 5 मिनिट आहे, 3 मिनिट आहे, 6 मिनिट आहे आणि 4 मिनिटाचा आहे. बघा या ठिकाणी महत्वाचं काय तर सामन्याचा जो वेळ आहे एकूण तो किती आहे ते तुम्हाला लक्षात आला पाहिजे. सामन्याचा वेळ त्यांनी अर्धा तास दिलेला आहे. 2021 साली विचारल्या गेलेल्या झालेल्या परीक्षेमध्ये विचारला गेला हा प्रश्न आहे. बघा सामन्याचा एकूण वेळ अर्धा तास, तर अर्धा तास बरोबर किती रे मग, अर्धा तास बरोबर 30 मिनिटे, अर्धा तास बरोबर 30 मिनिटे. तर 30 मिनिटाच्या 1/10 टाइम आउट आहे. म्हणजे आपलं उदाहरण काय सोडवायचं आहे पहा, 30चा 1/10 काढायचा. आलं लक्षात सर्वांच्या? खूप सोपा प्रश्न होता, परंतु सर समजला तर सोपा, नाही समजला तर मग आपल्याला सोडवताच येणार नाही. साची छेद म्हणजे गुणाकार असतो. बघा 30चा 1/10 म्हणजे 30 गुणिले 1/10 बरोबर 10 एके 10, 10 त्रिक 30, 3 आलं उत्तर मिनिटामध्ये आलं. म्हणजे सामना जर अर्धा तास चालला आणि सामन्याच्या 1/10 काळ हा टाइम आउटसाठी देण्यात आला असेल तर जो टाइम आउटसाठी देण्यात आलेला जो काळ आहे किंवा जो वेळ आहे तो 3 मिनिटाचा आहे. जर आपण पर्याय जर पाहिले तर पर्याय क्रमांक बी हे आपलं बरोबर उत्तर आहे. याच पद्धतीचे शाब्दिक उदाहरणं आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया.
हा व्हिडिओ सर्वांनी काळजीपूर्वक पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या Harshada online education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये मात्र आपण याच पद्धतीची पाठीमागच्या वर्षी आलेली जी शाब्दिक उदाहरणं आहेत त्या उदाहरणांचा आपण अभ्यास करणार आहोत. Thank you.